हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर बघा, आज आम्ही चाललेलो आहे थोडंसं बाहेर. बाहेर म्हणजे माझ्या मुलीच्या आहे ना अंगावर थोडंसं रॅशेस येत आहेत त्याच्यामुळं, आणि आज माझी थोडी लिपस्टिक जास्त झाली, त्याला इग्नोर करून चला आपण जाऊया. बघा असं मस्त हिरवं हिरवंगार वातावरण. तर इकडं आम्ही मस्त असं वातावरणचं बघा इकडं नाही का हे आहे येरवडाची जेल ह्या साईडला. तर मी तुम्हाला दाखवलं असं मस्त आम्ही व्ह्यूचा आनंद घेत चाललेलो गाडीवर बघा. आणि फायनली आम्ही पोचलो जिथं आमची माझ्या मुलीची अपॉइंटमेंट होती तिकडं पोचलो. तिच्या अंगावर नाही एकदम खास सुट्टी आहे म्हणून आम्ही पुण्यामध्ये नाही का मेन सिटीमध्ये तिची अपॉइंटमेंट घेतलेली बघा स्किन क्लिनिकमध्ये. पण आमचा मूडच हाफ झाला, डॉक्टरच नाही होते. तर आम्हाला काय माहिती एवढा मूड हाफ झाला काय सांगू, एवढा लांब जाऊन डॉक्टरच नाही होते. मग आम्ही परत बसलो गाडीवर. <laughs> खूप मूड हाफ झाला होता तिघांचा नाही का. तिचं खूप अंग खासते, काय माहिती जास्त गोड झाले काय झाले काय कळत नाही. मग आम्ही नंतर गेलो थोडंसं मूड फ्रेश करायला बघा. <laughs> तिकडे गेलेलो आम्ही, इकडे खूप हसलेलो, आमचं काहीतरी झालेलं ते नाही सांगू शकत, आमचं फॅमिली आहे. तर मग इकडं बसलेलो हॉटेलमध्ये, ऑर्डर दिली होती. तर इकडे आहे ना खूप भारी अशी आईस्क्रीम भेटते बघा, एवढी भारी भेटती एवढी भारी भेटती तुम्हाला काय सांगू. मग फायनली बघा आम्ही इकडं मलाई कुल्फी मागवली मस्त, एवढी टेस्टी होती, माझ्या मुलीला तर एवढी आवडली काय सांगूया. बघा आमच्या आहोंना एवढं काय माहिती आहे तुम्हाला काय सांगू, त्यांनी दूध मागवलं होतं आणि आम्ही दोघींनी अशी मस्त मलाई कुल्फी फिनिश केली, पण एवढी होती ती संपलीच नाही माहिती का. मग फायनली मग आमचं बिल झालेलं, त्यांनी बिल केलं. मग हे बघा एवढी व वाचली होती पण आम्हाला नाही खाऊ वाटलं. मग हे बघा हे वालं हॉटेलमध्ये पिल, तिथं फक्त कुल्फी दुधाचे प्रकार भेटतात खायला. आणि आम्ही इथं होतो बघा पुणे स्टेशनला. तर रोज एवढे लोक कुठं जातात काय माहिती, किती गर्दी किती गर्दी, रस्त्याने गाड्याच गाड्या गाड्याच गाड्या, कुठं जात असतील हे लोक, आम्हाला तर घराच्या बाहेर पण पडता येत नाही. मग फायनली आम्ही निघालो बघा घरी. असं रस्त्यावरून मस्त जात होतो आम्ही, <laughs> मस्त वाटत होतं असं बाहेर आहे ना वाटत होतं बाहेर. मग वाटेमध्येच मला नाही का बघा पुढं जाऊन घरास घरी बायकांचं कुठे गेलं तिकडं घरातल्याच वस्तूंचं उद्याच्या भाजीचं टेन्शन. मग तिकडे एवढी फ्रेश फ्रेश भाजी होती ना, मग मी तिथून नाही का अशा मस्त दोन चार गड्ड्यांची भाजी हे बघा हिरवी हिरवीगार होती. मग अशी तिथून मस्त भाजी, मग वाटत परत पुढे गेलो तिथं पेरूवाला होता, मग परत पेरू घेतले बघा. <laughs> असं मस्त रस्त्यामध्ये इथून तिथून आम्ही खरेदीच करत आलेलो बघा, कसले भारी पेरू आणि अंजीर पण होते, पण मला एवढे पेरू आवडतात काय माहिती. मग मी फायनली एक किलो पेरू घेतला आणि घरी आल्या आल्या आहोनीच ताव मारला, त्यांना म्हटलं मला कापून द्या, त्यांनी बघा मला इकडे कापून दिले. आणि आम्ही असं मस्त आहे बघा मसाल्याचा डबाच घेऊन बसले मी, माझ्या तोंडाला आता पण बोलताना पाणी सुटते, काय माहिती मला खूप पेरू आवडतात. मग मी असं चटणी मीठ लावून मस्त असं एन्जॉय केला. तर चला आजचा व्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.